अ, या ठिकाणी अ, नव्या मुंबईतील ज्येष्ठ नेते व वनमंत्री, ए, महाराष्ट्र शासनाचे वनमंत्री आदरणीय ना गणेश नाईक साहेबांनी नव्या मुंबईतील आयुक्तांच्या समोरच जनता दरबारमध्ये नवी मुंबईची पाणी चोरणी चोरी व औषध चोरी याविषयी त्यांनी वक्तव्य केले. हे वास्तविक पाहता हा आयुक्तांवर आरोप आहे. आयुक्तांच्या समोरच त्या ठिकाणी त्यांनी आरोप केलाय का महानगरपालिकेची चोरी म्हणजे आयुक्तांना त्यांनी म्हटलेलं इनडायरेक्टली की तुम्ही चोर आहात म्हणून, प्रशासन प्रमुख म्हणून तुम्हीच चोर आहेत. तर ह्या बाबतीत निश्चितच नव्या मुंबईमध्ये जनतेमध्ये असंतोष आहे की पाणी चोरी आणि औषध चोरी हे महत्त्वाचे दोन विषय आहेत. मी आयुक्तांना या संदर्भात सांगितलं, जर महानगरपालिकेचं खरोखर पाणी आणि औषध चोरीला गेला असेल तर याबाबत आपण एकतर मीडियासमोर खुलासा करावा की तसं कोणतीही चोरी झाली नाही, व त्याचबरोबर नसेल तर या ठिकाणी पोलिसांमध्ये आपण तक्रार दाखल करावी अज्ञात इसमाच्या विरोधात, म्हणजेच पोलीस तपास करून माहिती घेतील का कोणी चोरी केलेली आहे. तर या संदर्भात आम्ही आयुक्तांना आठ दिवसाची मुदत दिली. जर आपण नाही जर या ठिकाणी दखल घेतली, या, या विषयाची गांभीर्याने नाही घेतली तर आपण आम्ही या ठिकाणी आपल्याला येत्या बुधवारी घेराव घालू अशी मी त्यांना आम्ही त्यांना इशारा वजा धमकी दिलेली आहे. म्हणून तर आम्ही आई, आई, आता तुम्ही मला सांगा, नव्या मुंबईतील पाणी, नव्या मुंबईतील औषध म्हणजे प्रशासन प्रमुख कोण आहेत? माननीय आयुक्त आहेत. म्हणजे त्यांनी इनडायरेक्टली आयुक्तांवरच आरोप केलेले आहेत ना. म्हणून आम्ही आयुक्तांना सांगितलं की तुम्ही खुलासा करा किंवा जर तसं झालं असेल तर पोलिसांकडे तक्रार दाखल करा, एवढीच आमची रास्त मागणी आहे.